नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अंकशास्त्रानुसार 11 हा अंक संयम, प्रामाणिकपणा, संवेदनशीलता आणि आध्यात्मिक समज याचे प्रतीक आहे. 11 अंक दोनदा पाहण्याला निश्चितच काही महत्त्व आहे. यासाठी अद्याप ठोस उत्तर आपल्याकडे नाही, परंतु त्या संबंधित जी काही माहिती मला आहे तर ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. असं युनिव्हर्स आपल्याला सांगत असतं की 11:11 ज्यावेळेस घड्याळामध्ये वाजतात तर त्यावेळेस आपण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करू शकतो. तर ते कशा पद्धतीने याबद्दलची माहिती आपण बघूया. आपल्या सर्वांना घड्याळात वेळ पाहण्याची सवय असते. वेळ पाहण्यासाठी कधी नजर मनगटावर बांधलेल्या घड्याळाकडे, कधी भिंतीवरच्या घड्याळाकडे, कधी मोबाईलकडे, तर कधी लॅपटॉपकडे किंवा डेस्कटॉपच्या स्क्रीनकडे जाते. तथापि तुमच्यासोबत असे कधीही घडले आहे का की तुम्ही एखाद्या कामात खूप मग्न असाल आणि अचानक तुम्ही कोणताही विचार न करता घड्याळाकडे पाहिले आणि ही वेळ 11:11 अशी झाली असेल. तुम्ही विचार करत असाल की फक्त वेळ आहे, त्यात विशेष काय आहे? वास्तविक जेव्हा टक लावून पाहणे वारंवार 11:11कडे जात असते तेव्हा ज्योतिषशास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचे खूप महत्त्व आहे. इंग्रजीत 11:11ला एंजल नंबर म्हणतात. जर तुम्हाला अनेक दिवस सतत घड्याळात 11:11 दिसत असतील तर हा नियम योगायोग नसून अंकशास्त्रानुसार 11:11 ही एकमेव वेळ आहे जेव्हा घड्याळाचे सर्व अंक समान असतात. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने हा क्षण खूप खास आहे. पुष्कळ लोक कबूल करतील की जेव्हा त्यांची नजर 11:11वर पुन्हा पुन्हा पडते तेव्हा त्यांच्यात एक विशेष प्रकारची रोमांच निर्माण होते. असं मानलं जातं की जर तुम्ही विशिष्ट संख्येचे नियोजन वेगवेगळ्या स्वरूपात वारंवार पाहत असाल तर याचा अर्थ असा आहे की विश्वाची काही शक्ती तुम्हाला काही प्रकारचे संकेत देत आहे. 11:11 पाहण्याशी संबंधित अनेक विश्वास आणि सिद्धांत आपल्याला आजूबाजूला आहेत. यावर विश्वास ठेवणं पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की जेव्हाही तुम्ही हा आकडा पाहता तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्याची नवी दिशा उघडणार आहे. अशा स्थितीत देवाला मार्गदर्शन करावी अशी प्रार्थना करावी. यावेळी केलेली प्रार्थना देव कधीच नाकारत नाही. यातील सर्वात सामान्य समजुतीनुसार जेव्हाही तुम्ही हा क्रमांक पाहाल त्याचवेळी तुम्ही तुमच्या कोणतीही इच्छा विचारली पाहिजे. असे म्हणतात की 11:11 वाजता डोळे बंद करून विचारलेली कोणतीही इच्छा नक्कीच पूर्ण होते. बरं, इच्छा पूर्ण होणे हे तुमच्या विश्वासावर अवलंबून असते. 11:11वर असाही विश्वास आहे की जेव्हा तुम्ही हा आकडा पाहाल तेव्हा त्या क्षणी तुमच्या आजूबाजूला काहीतरी मोठी घटना घडत असावी. असेही घडू शकते की त्यावेळी काहीतरी घडत आहे जे आपल्या जीवनात खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्याचवेळी तुमच्यासाठी काही मोठा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे.
तुमची नजर 11 11वर पुन्हा पुन्हा आपोआप स्थिर होत असेल तर तुम्ही काही क्षण काढून थांबावे. त्यावेळी तुम्ही जे काही काम करत आहात ते थांबवा आणि तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा विचार करा. डोळे बंद करून मनाला आराम द्या. तुम्ही एखादा महत्त्वाचा निर्णय घेणार असाल तर हा क्षण तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. तसेच स्वतःमध्ये पहा आणि विश्वाची अदृश्य शक्ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचे जग बदलू शकणारी चिन्हे कदाचित तुम्हाला समजतील. तर याबद्दलचीच म्हणजेच 11 11बद्दलची माहिती मी तुम्हाला सांगितलेलीच आहे की हा एक युनिवर्सचा नंबर असतो, एंजल नंबर याला म्हटलं जातं. आता सकाळी ज्या वेळेस घड्याळामध्ये 11 11 वाजतात किंवा संध्याकाळी रात्री झोपण्याच्या वेळेस घड्याळामध्ये 11 11 वाजतात आणि अचानक तुमची नजर ज्या वेळेस 11 11 ह्या टायमिंगवरती जाते त्या टायमिंगच्या वेळेस आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तर आता ही इच्छा कशा पद्धतीने व्यक्त करायची आहे बघा. तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी बरोबर 11 11 वाजता तुम्हाला काय करायचं आहे, डोळे बंद करायचे, घड्याळामध्ये 11 11 बघायचं, डोळे बंद करायचे आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तर मंत्र अशा पद्धतीने आहे बघा. ओम क्लीम कृष्णाय नमः, ओम क्लीम कृष्णाय नमः हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आणि त्यानंतर तुमच्या मनातील एखादी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. म्हणजे कसं तर 11 11 वाजता तुम्हाला त्या नंबरकडे बघायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम क्लीम कृष्णाय नमः म्हणायचं आणि त्यानंतर मला नोकरी मिळालेली आहे, माझं प्रमोशन झालेलं आहे, thank you universe, thank you universe, thank you 11 11, thank you universe अशा पद्धतीने आपल्याला म्हणायचं आहे आणि आपली इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. याला सुपेरियर पॉवर टेक्निक असं म्हणतात किंवा याला युनिवर्सकडनं मदत मागणं किंवा युनिवर्सला आपली इच्छा सांगणं असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या अवतीभोवती ज्या काही गोष्टी असतात त्या सकारात्मक गोष्टी एक युनिवर्स असतात. आपण ज्या गोष्टी विचार करत असतो त्याच गोष्टी आपल्या अवतीभोवती घडत असतात. तुम्ही ज्या वेळेस विचार करतात की माझ्यासोबत नकारात्मक घडत आहे तर त्या गोष्टी नकारात्मकच घडतात. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा आणि त्याचबरोबर पॉझिटिव्ह गोष्टी ज्या वेळेस आपण विचार करतो तर त्याच गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि सलग तुम्हाला 41 दिवस हा उपाय करायचा आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला बरोबर 11 11 वाजता तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. एकच इच्छा बरोबर 41 दिवस तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि बघा तुम्ही तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण झालेली असेल. जे काही चमत्कार तुम्ही बघाल तुम्ही सुद्धा म्हणाल की युनिवर्स खरंच आपल्या मनातील इच्छा पूर्ण करत असतं. तर हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.